कोणताही तयार मसाला न वापरता, पाण्याचा जराही वापर न करता वाफेवरती शिजवलेलं अगदी चमचमीत झणझणीत असं हे कोल्हापूरी चिकन सुक्कं म्हणून तयार झालेलं आहे. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि अतिशय झटपट असं हे कोल्हापूरी चिकन सुक्कं कसं करायचं ते बघणार आहोत. तर चला मग मस्त अशी रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी साडेतीनशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे आणि हे स्वच्छ असं दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर यासाठी इतर साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. तर इथे मी दोन कांदे आणि दोन टोमॅटो अगदी बारीक असे कट करून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर कांदा टोमॅटो हलकासा मिक्सरला फिरवून घेतला तरी चालू शकतं. यानंतर इथे मी साधारण पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सात ते आठ इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. दोन तीन छोटे तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. छोटासा तुकडा स्टारफूल घेतलेला आहे. एक चमचा धणे, अर्धा इंच आलं, तीन ते चार लवंगा, पाच ते सहा काळी मिरी, अर्धा चमचा जिरे आणि एक मोठा चमचा तीळ घेतलेला आहे. तर हा बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि हे जे कोरडे मसाले आपण घेतलेले आहेत याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर सगळंच साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे आणि इथे मी कोथिंबीर वाटणामध्ये वापरणार नाही आहे, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे, पण तुम्हाला हवं तर यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा वापरू शकताय. तर आता हे पाणी न टाकता थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे खडे मसाले सगळे बारीक होतील आणि त्यानंतर पाणी टाकून अगदी बारीक अशी याची पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर ही पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. लगेचच आपण चिकन सुक्कं बनवायला सुरुवात करूयात. तर इथे कुकरमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक तेजपान आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. तर हा कांदा छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडासा मऊसर होईपर्यंत हा कांदा आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. साधारण मिनिटभरानंतर या कांद्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि कांदा छान मऊसर दिसत आहे. तर आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. तर हा टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि अगदी मऊसर होईपर्यंत हा टोमॅटो या तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो अगदी पटकन मऊसर व्हावा यासाठी थोडंसं मीठ यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि छान मिक्स करून हा टोमॅटो आपल्याला अगदी मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे आणि अशा पद्धतीने थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे आणि या टोमॅटो आणि कांद्याला छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि आता याच्यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. तर हे कोल्हापुरी मसाला तिखट मी यामध्ये घातलेलं आहे. दोन ते अडीच चमचे हे मी तिखट यामध्ये घातलेलं आहे. तर हे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर या चिकन सुक्याला जर तुम्हाला रंग लाल बुंद हवा असेल तर यामध्ये तुम्ही चमचाभर बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर वापरला तरी चालेल. तर आता हे सगळं पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत.
तर हा सगळा मसाला एक ते दीड मिनिटे व्यवस्थित असा मी परतून घेतलेला आहे. खमंग असा सुवास या मसाल्याचा येत आहे. तर आता आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे. खोबरं, तीळ आणि खडे मसाले वापरून जे आपण वाटण बनवलं होतं ते सगळं वाटण यामध्ये मी घातलेलं आहे. तर आता हे वाटणसुद्धा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे या वाटणामध्ये कोथिंबीर वापरलेली नाही आहे, पण तुम्हाला हवं असेल तर या वाटणामध्ये कोथिंबीर घातला तरी चालू शकतं. तर हे वाटण छान परतून झालेलं आहे. आता एक छोटा चमचा हळद मी घालतेय, हे मिक्स करून घेते. आणि या रेसिपीमध्ये मी कुठलाही तयार मसाला वापरलेला नाही आहे. जे खडे मसाले वापरलेले आहेत त्याचा हलकासा स्वाद या चिकनमध्ये खूप छान लागतो. पण तुम्हाला जर तयार मसाला वापरायचाच असेल तर आत्ता टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतला तरी चालेल. तर आता हे सगळं मिक्स केल्यानंतर यामध्ये मी चिकन घातलेलं आहे. तर हे चिकन व्यवस्थित दोन पाण्याने मी धुवून घेतलं होतं, याला हळद मीठ काहीही लावून ठेवलं नव्हतं. तर आता हे व्यवस्थित आपण या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर एक दोन मिनिटे आपण या मसाल्यांमध्ये हे चिकन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे बारीक गॅसवरती हे चिकन मी साधारण एक दोन मिनिटे परतून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे सुरुवातीला मी टोमॅटो परतताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यानंतर आता चिकनला पुरेल इतकं मीठ घातलेलं आहे. तर मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा अंदाजानुसार यामध्ये घालू शकताय. तर आता आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, वाफेवरतीच हे चिकन आपल्याला शिजवायचं आहे. तर आता आपल्याला या कुकरवरती अशा पद्धतीची एक खोलगट ताट किंवा प्लेट ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हे पाणी चिकन शिजवण्यासाठी घ्यायचं नाही आहे, तर झाकणावरती अशा पद्धतीने पाणी घातलं की झाकणाच्या खाली वाफेचं पाणी तयार होतं आणि ते चिकनमध्ये पडतं. आणि चिकनमध्ये आपण पाणी अजिबात घातलेलं नाही आहे, त्यामुळे खाली चिकन लागणार नाही आणि त्या वाफेच्या पाण्यावरतीच आपलं चिकन शिजणार आहे. त्याचबरोबर चिकनचं सुद्धा स्वतःचं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यावरती आपल्याला हे चिकन शिजवायचं आहे. तर इथे साधारण पाचच मिनिटे हे मी झाकण या कुकरवरती ठेवलं होतं. हे पाणी छान गरम झालेलं आहे, यामध्ये बुडबुडे दिसत आहेत. झाकण काढल्यानंतर इथे तुम्ही बघू शकताय वाफेचं पाणी यामध्ये पडलेलं आहे, त्याचबरोबर चिकनचं पाणी सुद्धा सुटलेलं आहे. तर चिकन शिजण्यासाठी अगदी पुरेसं हे पाणी आहे, त्यामुळे आपल्याला वरून जराही पाणी घालायची गरज नाही. तर इथे मी चिकन सुक्कं बनवत आहे, तर हे पाणी पुरेसं आहे. पण तुम्हाला जर याला ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही हलकंसं पाणी यामध्ये घातला तरी चालू शकतं. तर आता कुकरला झाकण लावून हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकरला झाकण लावलेलं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी बारीक करायची आहे. तर तुमच्या गॅसची फ्लेम जेवढी शक्य आहे तेवढी बारीक इथे आपल्याला करायची आहे आणि अगदी मंद गॅसवरती दहा मिनिटे हा कुकर आपण गॅसवरती ठेवणार आहोत. त्या दरम्यान शिट्टी झाली तरी ठीक, नाही झाली तरी काही हरकत नाही. दहा मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला उघडायचं आहे. तर हे चिकन सुक्कं मी कुकरमध्ये बनवत आहे, तर तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा याच पद्धतीने हे चिकन सुक्कं बनवून घेतला तरी चालू शकतं.
तर इथे अगदी बारीक गॅसवरती दहा मिनिटे मी कुकर ठेवला होता आणि त्यानंतर गॅस बंद केला होता. कुकर आता पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता हा कुकर मी उघडून दाखवते. तर इथे आपलं अगदी चमचमीत आणि झणझणीत असं हे झटपट होणारं कोल्हापुरी चिकन सुक्कं बनून तयार झालं आहे. तर याला अगदी छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. अगदी चमचमीत, झणझणीत आणि फारच चविष्ट हे चिकन सुक्कं बनून तयार झालेलं आहे. आणि इथे कुकरमध्ये बघू शकता तुम्ही, हे चिकन सुक्कं खाली अजिबात लागलेलं नाही आहे. यामध्ये आपण जराही पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर वाफेवरती शिजवलेलं हे चिकन सुक्कं बनून तयार झालेलं आहे. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि अगदी चमचमीत झणझणीत असं हे कोल्हापुरी चिकन सुक्कं बनून तयार झालं आहे. कुठलाही तयार मसाला न वापरता मोजक्या साहित्यामध्ये अगदी झटपट खूप सोप्या पद्धतीने पाण्याचा जराही वापर न करता अगदी चमचमीत, झणझणीत आणि अतिशय चविष्ट असं हे अस्सल कोल्हापुरी चिकन सुक्कं बनून तयार झालं आहे. हे चिकन शिजवताना आपण पाण्याचा जराही वापर केलेला नाही आहे. हे चिकन स्वतःच्या पाण्यावरती शिजल्यामुळे या चिकनला छान चव आलेली आहे आणि विकतचा कोणताच मसाला आपण वापरलेला नाही आहे, हलकासा खडा मसाला वापरलेला आहे. त्यामुळे या चिकनचा ओरिजिनल स्वाद यामध्ये लागतो आणि हे चिकन सुक्कं अगदी भन्नाट चवीचं असं बनून तयार होतं. मोजक्या साहित्यात झटपट खूप सोप्या पद्धतीने अस्सल स्वादाचं चमचमीत झणझणीत असं कोल्हापुरी चिकन सुक्कं तुम्हीसुद्धा या पद्धतीने जरूर बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.